Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा खूप सुंदर असा विषय आहे, सुंदर अशी सेवा आहे, म्हणून सगळ्यांनी ही सेवा आवर्जून सांगेल, सगळ्यांनी करायची आहे. ज्यांना संकट आहेत, त्यांना दुःख आहेत, त्यांना काही अडचणी आहेत, त्यांनीच नाही तर सगळ्यांनी ही सेवा करायची आहे. कारण ही सेवा जी आहे ती खूप महत्वाची आहे. न्यायाची देवता जी आहे कालभैरव देवता, त्यांची ही सेवा आहे. कालभैरव महाराजांचा जन्मदिवस येणार आहे, जयंतीही येणार आहे आणि कालभैरवांची उपासना आराधना त्या दिवशी कोणती करायची आहे ते आपण जाणून घेणार आहोत. कालभैरवांना नैवेद्य कोणता द्यायचा आहे ते सुद्धा बघणार आहोत. त्यांची उपासना आराधना कशा पद्धतीने आपल्याला करायची ते संपूर्ण जाणून घेऊ. पण सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, कालभैरव जयंती जी आहे ती येणार आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार या दिवशी. आणि बघा, कार्तिक महिन्यातील अष्टमी जी असते त्या दिवशी त्यांचा जन्म झालेला असतो कालभैरवांचा, दुपारी बारा वाजता. म्हणून त्या दिवसाला तिथीला कालाष्टमी सुद्धा संबोधतात, कालभैरव जयंती सुद्धा म्हटलं जातं. आणि बघा, कोणाचा वाढदिवस असला की त्यांना किती आनंद होतो आणि उत्साह असतो, त्या पद्धतीने कालभैरव देवता ह्या उग्र स्वभावाच्या आहेत असं आपण म्हणत असतो. पण त्या दिवशी त्यांचा जन्मदिवस असतो, त्या दिवशी आपण कोणतीही उपासना साधना जे काही करत असतो ते त्या दिवशी म्हणजे आनंदी असतात आणि ते आपल्याला वरदान देत असतात. त्यांची उपासना केल्याने त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला आनंदाने देत देतीलच, म्हणून आपल्याला त्या दिवशी उपासना आणि आराधना करायची. कोणीही ही सेवा टाळू नका. बघा, अर्थातच म्हणजे सुतक वेटाळ असेल तर त्या महिला करू शकत नाही, त्यांनी काय करावं ते पुढे मी तुम्हाला सांगेल. तर बघा, आपल्याला उपासना आराधना जसं मी सांगितलं ते कशा पद्धतीने करायचंय. तर बघा, कालभैरवांचा जन्म जो असतो तो दुपारी बाराला झालेला आहे, म्हणून कालभैरवांची जी उपासना आराधना जे काही सेवा करायची ती तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायची, कारण त्यांचा जन्म हा दुपारी बाराला झालेला असतो म्हणून. तर चार वाजेनंतर संध्याकाळचा जो कालावधी असतो तो खूप महत्वाचा ठरतो, म्हणून तेव्हा आपण ही उपासना किंवा जे काही मी तुम्हाला सांगणार आहे ते करू शकतात. कालभैरव देवता ही न्यायाची देवता मानली जाते. कालभैरव देवता एक पोलिसांचं काम करत असतो. ज्या पद्धतीने नवनाथ जे असतात ते आर्मी आपले बघा संरक्षण करत असतं, जसं आपलं माणसांचं आर्मी संरक्षण करत असतं, पोलीस हे आपली नोंद करत असतात, आपल्याला न्याय मिळवून देत असतात, त्याच पद्धतीने नवनाथ हे फौजचं काम करत असतं, ते आर्मीचं काम करत असतं आणि कालभैरव देवता हे न्यायाचं काम करत असतं. आपलं कुठलंही काम असू द्या, कितीही संकल्पयुक्त सेवा तुम्ही केल्या असतील त्या पूर्णत्वाला गेल्या नाहीयेत, तर कालभैरव देवता असे असतात तिथे आपण एफ आय आर दर्ज करायची, त्यांच्याजवळ त्यांची उपासना केल्याने आपल्याला मार्ग मिळत असतात, नक्कीच आपल्याला न्याय मिळत असतो. म्हणून आपल्याला त्यांची उपासना आराधना ही करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला त्या दिवशी काय करायचंय बघा, आपल्याला कालभैरव देवतांचं मंदिर कुठे आहे ते आधी सगळ्यात बघा. आपल्या घराजवळ मंदिर असणं खूप आवश्यक आहे. जी काही आराधना आपल्याला करायची ती मंदिरातच करायची. आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये कालभैरवांचा फोटो, मूर्ती कुठली राहत नाही आणि ठेवत देखील नाही. ज्यांच्या घरात असेल त्यांनी विसर्जित करावी असं मी आवर्जून सांगेल. ते उग्र स्वभावाचे देवता असल्यामुळे त्यांचा घरात फोटो किंवा मूर्ती चालत नाही. कालभैरवांचं वास्तव्य हे मंदिरातच असतं आणि आपल्याला मंदिरातच ही सेवा करायची. तर आपल्याला सर्वप्रथम सांगेल, कालभैरवांची सेवा करण्यासाठी मंदिर सर्वप्रथम आपल्या घराजवळ कुठे आहे ते बघावं. मंदिरात जात असताना संध्याकाळच्या वेळेस जावं. त्या दिवशी शक्य झालं तर काळे वस्त्र आपण परिधान करावे, निळे किंवा काळे वस्त्र त्या दिवशी असा एक तिथी असतो की त्या दिवशी आपण काळे वस्त्र परिधान करू शकतो. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्याला जाताना कालभैरवांना नैवेद्यासाठी काय न्यायचं आहे, तर नैवेद्यासाठी बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत. वांग्याच्या भरीतमध्ये शक्य झालं तर बघा कांद्याची पात जी येत असते ती कांद्याची पात आपल्याला टाकायची आहे. लसूण जो असतो, नवा लसूण असेल तो भेटला तर तो आपल्याला टाकायचा आहे. त्यासोबत एक कांदा छोटासा चिरून न्यायचा आहे आणि एक लिंबूची फोड सुद्धा आपल्याला न्यायची आहे. तर हा खूप महत्त्वाचा नैवेद्य कालभैरवांचा राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला कालभैरव देवतांच्या मंदिरात जाण्यासाठी एक नारळ, खडीसाखर थोडी, त्यानंतर नारळ, खडीसाखर आणि अगरबत्त्या ज्या असतात पाच सात या स्वरूपात आपल्याला न्यायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला नैवेद्य जो असतो तो कालभैरवांना न्यायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपण बघा, कालभैरव देवतांच्या मंदिरात गेल्यानंतर त्यांना नमस्कार करावा, pooja vidhi, आपण पूजेचं सामान घरून न्यायचंय, फुलांचा हार असेल तो न्यायचा आहे, फुलं न्यायची आहेत. आपण घेऊन गेल्यानंतर त्यांची आराधना, आता जो गाभारा असतो तिथे बरोबर मूर्ती असते तिथे आपण नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. जस ज्या पद्धतीने आपण देवघरामध्ये नैवेद्य दाखवतो त्या पद्धतीने भाकर, भाकरीवरती आपल्याला भरीत ठेवायचंय, वांग्याचं भरीत, कांद्या कांद्याची फोड, लिंबू या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याला नैवेद्यासाठी छोटीशी आपण पत्रवाळी असते ती न्या तिथे. अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर नमस्कार करावा आणि तिथे आवर्जून एक काम आपल्याला करायचंय. आता ते म्हणजे कोणतं बघा, कालभैरव देवता जे असतात त्यांचे पाय तुम्हाला एक का असेना, एक वेळा का असेना असे तुम्हाला चेपायचे आहेत, हे लक्षात घ्या. कालभैरव देवतांचा हा नमस्कार केल्यानंतर आपण जेव्हा बाहेर निघत असतो तेव्हा त्यांचे पाय आपल्याला चेपायचे आहे आणि नंतर आपल्याला नमस्कार करावा. मनापासून कालभैरवांना आराधना करावी. तुमचं जे काही काम रखडलेलं असेल, काही सेवा केलेली असेल, काही काही जे असेल ते तिथे त्यांना सांगावं आणि आपण बाहेर निघून यावं की असं काम होतं ते होत नाहीये, तुमची आराधना, तुमची उपासना मी करत आहे त्यासाठी असं म्हणावं. त्यानंतर आपण गाभारा जो असतो तिथे गर्दी करायची नाही, बाहेर यावं मंदिराच्या. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला जे नारळ आणि खडीसाखर तुम्ही घेऊन गेलेले आहे ते आपण हातात घ्यायचं आहे, दोघे हातांमध्ये घ्यायचं. घेतल्यानंतर आपल्याला जो नारळाचा शेंडा असतो तो देवांकडे करायचा असतो आणि ते घेतल्यानंतर हातात आपल्याला नित्यसेवेचा ग्रंथ न्यायचा आहे घरून, आपलं आसन सुद्धा आपण घरून न्यायचं. बऱ्याच मंदिरांमध्ये आसन नसतं म्हणून आसन हवं आपल्याला उपासना करताना, आपलं आसन न्यायचं आहे. आसन आपण गाभाऱ्याच्या बाहेर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. नारळ खडीसाखर न्यावं आणि नित्यसेवेच्या ग्रंथामधून कालभैरव अष्टक जे आहे ते अकरा वेळा म्हणायचं आहे. तिथे मंदिरातच ही सेवा करायची आहे, तरच तुम्हाला फलप्राप्ती किंवा तुमचे जे रखडलेले कामं ते मार्गी लागतील. काही तुमचे कामं होत नाहीत किंवा कालभैरवांची उपासना आराधना या पद्धतीनेच तुम्हाला करायची आहे. ते हातात घेतल्यानंतर अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अष्टक म्हटल्यानंतर तुम्हाला जे नारळ नारळ आणि खडीसाखर असेल ते कालभैरव देवतांच्या चरणी अर्पण करून यायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे, नमस्कार करावा आणि त्यांना आपण जी काही अडचण ती सांगायची आहे. या पद्धतीने तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांची सेवा, उपासना, आराधना ही मंदिरात करायची आहे. आता बऱ्याच महिला बोलतील की ताई कालभैरवांचं मंदिर नाही तर मी काय करू? तर बघा, तुम्हाला शक्य झालं तर कालभैरवांच्या मंदिरातच ही सेवा करायची आहे. मंदिरात जी सकारात्मकता, जी ऊर्जा असते ती कुठेही राहत नाही, आपल्या घरात सुद्धा नसते. तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट पाहिजे, ही सेवा तिथेच करायची आहे. आता भरपूरच काही तर मला सेवाच करायची ताई पण मंदिरच नाही तर काय करू मी, इथे माझ्या घराजवळ मंदिर नाही कालभैरवांचं. तर त्यासाठी एक पर्याय म्हणून मी तुम्हाला सांगेल, जर शंकरांचं महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही उपासना आराधना करू शकता. ठीक आहे, कालभैरवाष्टकाची उपासना जी असतात ती तुम्ही करू शकतात. जे नारळ असेल ते महादेवांना तिथे अर्पण करून या, या पद्धतीने करू शकतात. आता बघा, तिथे जर तुम्हाला प्रसाद किंवा काही असो, प्रसाद जर खायला दिला त्या दिवशी मंदिरात गेल्यानंतर मग किंवा कुणीतरी वाटत असतात, असे पण असतात सेवेकरी, तिथे प्रसाद वाटतात किंवा मंदिरांमध्ये देत असतात, काहीतरी वाटत असतात प्रसाद, किंवा आपण नारळ असं ते वाहिलेलं असतं ते वापस घेत असतात. तर ही चुकूनही चूक करू नका, नाहीतर आपण दुःख सांगायला जातो एक आणि वापस घेऊन येणारे दोन तीन सोबत. जे एक मार्ग लागणार आहे ते मार्ग तर लागणारच नाही, अजून संकट वापस घेऊन येऊ. कधीही कालभैरव महाराजांच्या मंदिरात गेल्यानंतर हे लक्षात ठेवावं की आपण तिथून घरी काही आणायचं नाही. अर्पण केलेल्या वस्तू त्यांना अर्पणच करायच्या असतात. तिथून कोणी प्रसाद दिला तरी सुद्धा घेऊ नका. जर जबरदस्तीने दिला तर तिथेच आपण कुत्रे असतील काही असतील प्राणी त्यांना खाऊ घालून द्या, स्वतः मात्र अन्नाचा कण तिथून खाऊ नका, प्रसाद खाऊ नका, प्रसाद ग्रहण करू नका असं मी आवर्जून सांगेल. कारण हे खूप रागीट देवता आहे, क्रोधित देवता लवकर होत असतात, म्हणून तुम्हाला सांगेल ही चूक करू नका. त्या दिवशी मंदिरामध्ये प्रसाद ग्रहण करू नका, त्यांना अर्पण करायचा असतो प्रसाद आपल्याला त्या दिवशी. आणि कालभैरव हे उग्र स्वभावाचे देवता आहेत, म्हणून ही चूक कधीही कोणी करू नका.
हे सगळं केल्यानंतर आता महिलांचा प्रश्न येईल की ताई, ही सेवा जर माझी चुकली कालभैरव जयंतीच्या दिवशी तर मी कधी करू, कारण मला ही सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना बघा, आपले अडकलेले पैसे असतील कोणाकडे, आपले घरातील व्यक्ती कोणी राग म्हणजे निघून गेलेलं असेल, काही म्हणजे रागारागात निघून गेलेलं असतील, तर अशा काही गोष्टी असतील किंवा आपल्याला न्याय मिळायला पाहिजे, आपण ज्या सेवा करत असतो त्या आपल्याला त्याला फळ मिळत नाहीये, संकल्पयुक्त सेवा करून सुद्धा आपल्याला फलप्राप्ती मिळत नाहीये, म्हणून आपल्याला न्याय कुठेतरी मिळायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही ही सेवा करत असतो. पण तुम्हाला सांगू का, तर मग तुम्ही अमावस्या जी असते दर अमावस्याला या पद्धतीने सेवा केली तर तुमची सेवा ही लवकर फलित जाईल. आणि कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे करा किंवा मग महादेवांचं मंदिर असेल तिथे करा. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही दर अमावस्येला जर सेवा केली त्याचं फलप्राप्ती तुम्हाला मिळून जाईल. तसेच बघा, बऱ्याच व्यक्तींचा असा प्रश्न असतो की कालभैरव जे महाराज असतात त्यांना एक नैवेद्य दिला जातो आणि तो म्हणजे कोणता, दारूचा नैवेद्य. मग हे योग्य आहे की अयोग्य आहे हा सुद्धा प्रश्न म्हणजे विचारला जातो. बघा, दारूचा नैवेद्य दाखवणं ही एक सत्य घटना आहे आणि खरंच खरोखर दारूचा नैवेद्य कालभैरवांना दे देण्यात येतात, पण असं नाही की आपण दारू तिथे न्यायची मंदिरात आणि दारूचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे कालभैरवांचं जे मंदिर आहे तिथे दाखवण्यात येतं मोठ्या मंदिरांमध्ये, आणि ती आपण काही ती प्रथा मानू नका की आपण आपण लगेच घेऊन जायचं, पण ही खरी घटना आहे, खरंच दाखवला जातो आणि तो एक नैवेद्याचा विषय आहे, हे लक्षात घ्या. नैवेद्य दाखवला जातो त्यांना आणि तो नैवेद्याचा विषय आहे, म्हणून आपण काही लगेच ते करू नका. पण ह्या प्रश्नाचं उत्तर बरेच लोक विचारतील म्हणून तुम्हाला सांगते. आणि बघा, महादेवाने किंवा कालभैरव जे आहेत जरी त्यांना दारूचा नैवेद्य दाखवला जातो, तुम्हाला सांगू का, महादेवाने या जे मनुष्य आहेत त्यांच्या संरक्षणासाठी विष पिले होते. मग आपण विष पिणार आहोत का किंवा आपण विष दाखवणार आहोत का, हे लक्षात घ्या. महादेवांनी विष ग्रहण केले होते आणि त्यांनी या जीवसृष्टीसाठी ते विष ग्रहण केले होते महादेवांनी. तर या काही गोष्टी असतात, देवी देवता जे असतात किंवा त्यांना जे नैवेद्य देतात त्या तशा पद्धतीने दिले जातात, त्या तिथीनुसार किंवा त्या रूपानुसार दिले जातात. म्हणून लक्षात घ्या, तो पण एक नैवेद्याचा भाग आहे आणि तो दाखवला जातो, तो तिथेच दाखवला जातो, कालभैरवांच्याच मंदिरात दाखवला जातो. म्हणून आपण ती गोष्ट करू नका. छोटं मोठं आपल्या घराजवळ जे मंदिर असेल कालभैरवांचं तिथे तुम्हाला फक्त बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत या पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. ठीक आहे, तर प्रत्येकाच्या मनात ही शंका असेल म्हणून त्याचं उत्तर देण्याचा इथे छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला कालभैरव जयंती ही साजरी करायची आहे. त्या दिवशी अशा पद्धतीने उपासना आराधना मनापासून करा, निश्चितच तुम्हाला जी काही असेल तुमची सेवा असेल त्याचं फलप्राप्ती ही मिळेल, तुम्हाला न्याय नक्कीच मिळेल आणि कालभैरव देवता नक्कीच हे न्याय देतीलच देतील. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.